माय माय, लय निवांत बसलीस.
होय माय, आता लग्नावर आले हो.
बरं माय, हे काय पॉम्पलेट लावलं इथं?
हे पॉम्पलेट होय माय.
हा.
शिवपुराणाचं आहे माय.
कधीपासून आहे?
22 तारखेपासून आहे, आता आपल्या सावत्या माळ्यापाशी.
हा.
आता सगळ्या लोकांना ऐकाय, कथा ऐकाय यावं.
बर.
आणि 2 ते 5 पर्यंत कथा आहे.
दुपारी 2 ते 5 कथा आहे का?
हा.
हनुमान टेकडी?
हनुमान टेकडी.
बर बर. मग माय कधीपासून आहे?
22 पासून.
22 तारखेपासून?
हा.
म्हणजे गुरुवारपासून म्हण की.
गुरुवारापासून.
बर.
हे कथा सांगणारी परळीहून येते माय.
परळी वैजनाथून यायलात का?
हा.
बर.
लय चांगली आहे सांगायला.
तू ऐकलीस का यांची कथा?
ऐकली.
बर बर. मग दरवर्षी राहते का काय हे शिवपुराण?
नाही नाही, देवी बसवतो आरती.
बर, देवी भागवत बी सांगतात का त्यांनी?
हो, देवी भागवत बी सांगते.
बर बर. मग माय जाऊया आपण हा ऐकायला.
आता आपणच लावलंय माया, जायना तरी.
हो हो, बर बर.